या खेळाचं नाव काय माहिती ना? काय नाव आहे खेळाचं? Bottle game. काय नाव आहे? Bottle game. लक्षात आलं? आता आपण हा खेळ सुरू करतोय. लक्षात आलं काय करायचंय तर? तुझी बाटली कोणती सम्या? तुझी, तुझी, तुझी जय? जांभळी. राईट. ओके, सुरू करूया. 1, 2, 3, स्टार्ट. रेषेवर ठेवायचे, रेषेवर ठेवायचे. फास्ट. वा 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 वा. टाळ्या वाजवा सगळ्यांना. नीट, नीट, नीट. बाटली उभी राहिली पाहिजे, बाटली उभी राहिली पाहिजे सरळ. खाली पडली नाही पाहिजे बाटली.
इथं बस, इथं बस, इथून मग.
समद 1 नंबर, 2 नंबर शुभम, 3 नंबर शंभू नाही आणि 4 नंबर जय. वा, वेल डन. चला पुढच्या मुली चार. बाटल्या जागेवर ठेवा पटकन, बाटल्या जागेवर ठेवा. चला ए बरं, चला चला चला. 1, 2, 3, स्टार्ट. बाटली पडू द्यायची नाही. वा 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 वा. बोल. अरे पडली. चला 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 पटकन. फास्ट फास्ट. नाही, 1 नंबर आली सोनी, 2 नंबर प्रज्ञा, 3 नंबर रिंकू आणि 4 नंबर रेडी. मागं सरका जरा. 1, 2, 3, स्टार्ट. वा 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 वा. पाटकन रेषा ठेवायची, बाटली सरळ ठेवायची. हे गिरी, सरळ ठेवायचा प्रयत्न करा. फास्ट. नाही नाही, सुनील 1 नंबर आहे, सुनील, सुनील 1 नंबर, 2 नंबर सार्थक, 3 नंबर गिरीभैया दादा. हा बरोबर, चल. पिवळी एक बाटली होती ना आपल्याकडे आणखीन. Ready, scout clap go. 1, 2, 3, start. रेषेवर, रेषेवर, रेषेवर. फास्ट. फास्ट.
चाल. अरे रे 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 रे. वाव, राईट. सांगू का नंबर? 1 नंबर नंदिनी, 2 नंबर नयना, 3 नंबर राजकन्या आणि 4 नंबर गायकवाड. चला, ठेवा बाटल्या पटकन. चला पुढचे. टिंगे टिंगे पलीकडे चला. माऊली चला. चल चल रे, चल. हा, चला ते दोघं चला. माऊली चल. जय तू चल जय. 1 2 3 स्टार्ट. पाच. आणा जरा चेअरिंग करा ना.
सर, ये ये सर.
ए, एक नंबर आला सार्थक आलाय. 2 नंबर जय, 3 नंबर.